आता आम्ही इथे कुंभमेळ्यातून स्नान करून आलेलो आहोत आणि या ठिकाणी आदरणीय गुरुवर्य महाराजाला दाखवा, महाराजाला दाखवा, गुरुवर्य दत्तगिरी महाराज, गुरु गंगागिरीजी महाराज मरडसगावकर हे सुद्धा या ठिकाणी आहे आणि त्यांची सुद्धा या ठिकाणी महाकुंभमेळ्यामध्ये अमृत स्नान झालेले आहे या पावन नगरीमध्ये. आणि या ठिकाणी जगद्गुरू रामानंदाचार्य श्री महाकुंभ प्रयागराज जगद्गुरू रामानंदाचार्य महाराजजी यांच्या आश्रमाकडे आम्ही आलेलो आहोत आणि त्यांचा आश्रम आम्ही पाहत आहोत. आश्रमाचा जो आनंद आहे तो आनंद आम्हाला आमच्या जीवनामधला द्विगुणित करत आहे, उत्साह निर्माण करत आहे, एक प्रकारची शक्ती चैतन्य निर्माण होत आहे. म्हणून खूप सुंदर असा महाकुंभमेळा आहे भक्तो, घाबरू नका, इथं काही जास्त घाई कुठल्याच प्रकारची तकलीफ नाही, गर्दी नाही, काहीच नाही. व्यवस्थित तुम्ही घरी असणाऱ्याने भिवू नका, कारण तुम्ही सुद्धा आल्याशिवाय राहू नका. आणि इथं आल्यानंतर आपल्या डोळ्याने महाकुंभमेळा पहा आणि साधू संतांचं दर्शन घ्या, डोळ्याचे पारणे फिटून जातील. पुन्हा पुन्हा हा योग येणार नाही, कारण एकशे चौवेचाळीस वर्षानंतर आलेला योग आहे भक्तो. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो मी मी गुरुवर्य रुद्रगिरी महाराज कोळेकर बोलतोय. म्हणून सर्व भक्तांना सांगतो, या कुंभमेळ्यामध्ये आल्यानंतर अशा मूर्त्या तुम्हाला बघायला भेटणार नाही. इथे हे पहा, हे हे मोठी, हे पहा, हे रामचंद्र सिया राम की जय, दत्तात्रय महाराज
राम की जय, रे महाराज की जय, बागेन महाराज की जय.
संत समर्थ बाळगीर महाराज की जय. ठीक आहे भक्तो, आता मी या ठिकाणी ठेवतो आणि तुम्हाला हे दर्शन करून देतो आम्ही.
जय.